रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक सोळावा ओवी क्रमांक दोनशे पासष्ट पासून पाहूया. दोन संपत्तीपैकी पहिली जी दैवी संपत्ती तुला सांगितली ती म्हणजे मोक्षरूपी सूर्याच्या उदयाने झालेली पहाटच आहे असे समज. सूर्योदयाच्या पूर्वी जशी पहाट होते तशी या दैवी संपत्तीची प्राप्ती म्हणजे मोक्षपूर्वीची स्थिती होय. दुसरी जी आसुरी संपत्ती ती जीवास मोहरूपी लोखंडाची बिडीच होय. पण हे ऐकून तू मनात धास्ती धरू नको. सूर्याने रात्रीचा धाक कशासाठी बाळगावा? हे धनंजया, या आसुरी संपत्तीच्या सपाट्यात तोच सापडतो की जे या सहा गुणांना आश्रय होतो. अर्जुना, तू वर सांगितलेल्या दैवी गुणांचा उत्तम साठा जन्माला आला आहे, म्हणून पार्था तू या दैवी संपत्तीचा स्वामी होऊन मोक्ष सुखास प्राप्त हो. आणि या दैवी आणि आसुरी संपत्तींनी युक्त अशा लोकांच्या वागणुकीचे अनादिसिद्ध मार्ग चालत आलेले आहेत. ज्याप्रमाणे रात्री निशाचरांचे व्यापार चालू असतात व दिवसा मनुष्यादिकांचे उत्तम व्यापार चालू असतात, त्याप्रमाणे अर्जुना दैवी आणि आसुरी या दोन सृष्टी आपापल्या मार्गांनी जगतात राहटत असतात. त्याप्रमाणे ज्ञान सांगते वेळी दैवी संपत्ती मागे विस्तारे करून तुला सांगितले. आता आसुरी संपत्तीत वागणारे जे लोक त्यांच्याविषयी तुला सांगतो, तिकडे लक्ष दे. तर नाद ज्याप्रमाणे वाद्याशिवाय ऐकू येत नाही, पुष्पाशिवाय मकरंद मिळत नाही, त्याप्रमाणे आसुरी संपत्तीने एखाद्या शरीराचा आश्रय केल्याशिवाय ती दृष्टीस पडत नाही. मग लाकडावर लाकूड घासल्यामुळे जसं त्या ठिकाणी अग्निदृष्टीस पडतो, तशी मनुष्याच्या देहात ओतप्रोत भरलेली ही दृष्ट उत्पत्तीस येते. ज्यावेळी ऊस ज्याप्रमाणे वाढत जाईल तसा त्यातील रसही वाढतो, त्याप्रमाणे जसजसा प्राण्याचा देह वाढेल तस तशी ती वाढत जाते. आता अर्जुन, आसुरी संपत्तीच्या दोषांनी युक्त असे जे प्राणी जन्मले आहेत त्यांची लक्षणे तुला सांगतो. तर पुण्यचरणाविषयी प्रवृत्ती आणि पापचरणाविषयी निवृत्ती या ज्ञानाचा ज्याच्या अंतःकरणामध्ये पूर्णपणे काळोख असतो. कोशकिडा आवेशाने आपले घरटे बांधू लागला म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला बाहेर निघण्याला किंवा आत प्रवेश करण्याला वाट आहे की नाही इकडे तो लक्ष न देता कोंडला जातो, अथवा आपण दिलेले भांडवल वसूल होईल की नाही हा पुढील विचार न पाहता मूर्ख मनुष्य चोराला कर्जाऊ पैसे देतो. त्याचप्रमाणे आसुरी संपत्तीचा आश्रय करणारे जे लोक ते प्रवृत्ती आणि निवृत्ती हे दोन्ही मार्ग ते जाणत नाही आणि शुचित्व कसे आहे हे त्यांना स्वप्नात देखील माहित नसते. कोळसाही आपला काळेपणा टाकेल, कावळाही पांढरा होईल, राक्षसांनाही मांस खाण्याचा वीट येईल. पण अर्जुना, ज्याप्रमाणे मद्याच्या पात्रास पवित्रपणा नसतो त्याप्रमाणे या आसुरी प्राण्यास शुचित्व येणार नाही.
ज्यांना शास्त्रोक्त कर्माची इच्छा नसते, जे वडिलांच्या आज्ञेची वाट पाहत नाही, आचाराची ज्यांना ओळखही नसते, ज्याप्रमाणे शेळी हवा तो पाला खाते, वारा वाटेल तिकडे वाहतो, तसा अग्नी एकदा भडकल्यावर हवा तो पदार्थ जाळून टाकतो, त्याप्रमाणे आपल्या इच्छेला पुढे करून आसुरी संपत्तीचे लोक आचरण करतात. सत्याबरोबर त्यांचे नेहमी हाडवैर असते. जर विंचू आपली नांगी मारून त्या योगाने लोकांस गुदगुल्या करू शकेल तरच त्यांच्या बोलण्यात सत्य आढळेल. गुदद्वारातून निघणारा वारा जर सुगंधयुक्त निघेल तरच आसुरी संपत्तीच्या लोकांजवळ सत्य सापडेल. अशा प्रकारे काही न काहीतरी हे स्वभावता वाईटच असतात. आता त्यांचे बोलण्याचा मासला तुला सांगतो. एरवी उंटाच्या ठिकाणी पाहू गेले तर कोणता अवयव नीट आहे सांग बरे. त्याप्रमाणे आसुरी संपत्तीच्या लोकांची स्थिती आहे, परंतु प्रसंगानुसार सांगतो ते ऐक. आता जी आम्ही त्यांची भाषणे सांगणार आहोत ती म्हणजे धुराड्याच्या तोंडातून ज्याप्रमाणे धुराचे लोट बाहेर निघतात त्याप्रमाणे असतात असे तू समज.